आयुष्यामध्ये या 8 प्रसंगी बोलू नका, फक्त आणि फक्त शांत राहा. शांत किंवा मौन राहण्याचे खूप फायदे आहेत आपल्या आयुष्यात आणि नुकसान पण आहेत. तर काही असे प्रसंग असतात जिथे आपल्याला बोलणं फार गरजेचं असतं आणि काही असे प्रसंग असतात जिथे शांत राहणं फार गरजेचं असतं आणि असेही प्रसंग असतात जिथे शांत आणि मौन राहणं खूप गरजेचं असतं. जर कोणती व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल किंवा त्याच्याबद्दल चुगल्या करत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी शांत राहा, फक्त ऐकून घ्या. तिथे तुमचं मत व्यक्त करू नका किंवा कुठलीही प्रतिक्रिया त्या व्यक्तीबद्दल करू नका. कारण आज जी व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत आहे तर उद्या दुसऱ्यांसमोर तुमच्याबद्दल देखील ती वाईट बोलू शकतेच. जिथे भांडण होत असेल आणि त्या भांडणांमध्ये तुमचा काहीही संबंध नसेल तर तुम्ही तिथे शांत राहिले पाहिजे, नाहीतर तुम्ही स्वतःला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकवून ठेवाल. तुम्हाला जर एखाद्या प्रसंगाबद्दल, एका विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर तुम्ही तिथे शांत राहिले पाहिजे, कारण अर्धवट माहिती खूप घातक असते आणि लोकांसमोर तुमचा चेष्टेचा विषय देखील बनवू शकते किंवा तुम्ही कोणत्या तरी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकू शकता. असे बरेचसे गोष्टी होऊ शकतात. जेव्हा तुम्ही रागात असाल तेव्हा काहीही बोलू नका. रागामध्ये तोंडावर कंट्रोल राहत नाही. अशा वेळेस तुम्ही खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये पडू शकता आणि स्वतःला दुसऱ्यांच्या नजरेत उतरवू शकता. काही लोक त्यावेळी हे बघत नाही की तुमच्याकडे काय प्रॉब्लेम आहे, त्यांना फक्त आणि फक्त तुम्ही काय बोलले हे मात्र लक्षात राहतं. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नसतो तर अशा ठिकाणी बोलण्याने तुमची चेष्टा उडवली जाईल किंवा तुम्ही मूर्ख सिद्ध व्हाल. तिथे गरज नाही बोलायची, काहीही गरज नाही, कारण तुमच्या मूर्ख सिद्ध होण्यापेक्षा तुमचं स्वाभिमान महत्त्वाचं असतं. म्हणून शांत राहा आणि समोरचं काय बोलत आहे ते ऐका. जर कोणी तुमच्यावर चिडेल किंवा तुमचा अपमान करेल त्यावेळेस तुमच्या तोंडातून चुकीची गोष्ट निघू शकते किंवा समोरच्यासाठी चुकीचे शब्द निघू शकतात. त्यामुळे अशा वेळेस शांत राहा, म्हणजे तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही आणि समोरच्याला तुमच्या तोंडातून वाईट वायफळ बोलणंसुद्धा होणार नाही. त्यावेळेस तुम्हाला कधी असं वाटलं की एखादी व्यक्ती तुमच्या मनातील भावना, दुःख किंवा तुमचा प्रॉब्लेम हे शब्दामधून समजू शकत नाही किंवा ती व्यक्ती तुमच्या शांतपणे ऐकू शकत नाही, तर अशा व्यक्तीसमोर देखील शांत राहा, कारण अशा लोकांना तुमच्या भावना किंवा तुमच्या दुःखांबद्दल काहीही घेणं देणं नसतं, फक्त आणि फक्त स्वार्थासाठी जवळ असतात. त्यामुळे अशा लोकांच्या समोर तुम्ही तुमच्या मनातील गोष्ट सांगून, एखादा सिक्रेट सांगून नंतर स्वतःला पश्चाताप होईल असं करू नका. जर कोणी स्वतःचं दुःख सांगत असेल तर अशा वेळेससुद्धा शांत राहा, कारण ती व्यक्ती तिचं दुःख सांगून तिचं मन हलकं करत आहे तुमच्यासमोर. ती खूप दुःखात असेल आणि तिचं मन हलकं करत असेल तर फक्त ऐकून घ्या. त्यांना कोणत्याही प्रकारचा सल्ला नको असतं, फक्त आणि फक्त त्यांचं मन हलकं होईल एवढंच फक्त बोला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.